हो सासूबाई, तिकडं कुठं चालले बादली घेऊन?
अगं पाणी घ्यायला चालले, पाणी संपलंय माझं.
मग तिकडं कुठं पाणी घ्यायला?
अगं पण नळच आपल्या इथे ना, मग इथूनच जाणार ना मी.
आपला आपला का माझा?
हम्म, मग आपलं, अगं आता माझं का आपलं आहे ना, आता सगळ्यांना तिथलंच पाणी आहे ना.
आपला कधीपासून झाला?
आता
आता माझा आहे तो. आपला आधी होता, आता माझा.
अगं पण आम्हाला पाणी तिथूनच न्यावं लागतं ना, आता मग आम्ही पाणी कुठून आणायचं मग?
अहो तुम्हाला किती वेळा सांगितलंय तिकडच्या विहिरीतून आणायचं, इथं कुठं चालल्या?
आता एवढ्या वेळेस नेऊ दे, मग आणते मी तिकडनं पाणी.
एवढ्या वेळेस म्हणजे इथून पाठीमागं किती वेळा सांगितलंय तिकडनं आणायचं म्हणून पाणी.
चाल.
अजिबात तिकडं जायचं नाही, तिकडं वा पाण्याला.
कर काय झालं
कुठं काय पाण्याला आले होते?
मग?
काय नाही झालं.
पाणी हां.
पाण्याला मग काय म्हणते, पाणी नाही न्यायचं नाही म्हणते काय?
नाही काय.
आणि तुम्ही कुठं खोरं चालवलं?
कुठं चालवून तुम्हाला काय काय आमची
मी कधी म्हणलं मी मालक आहे या घराची? मी मालक आहे फक्त आता.
घेतलं खोरं चाललो रानात, तुला विचारून न्यायचं काय खोरं?
मग आता तुम्ही दिलंय ना सगळं आम्हाला, मग आता मला विचारूनच न्यायचं ना.
काय दिलं म्हणजे राहा नीटनाटकं गुढीत जरा, लय पावर केलं ती जमणार नाही. तिला पाण्याला अडवती, मला खोरं. तुम्ही मालक झाले काय एवढं सगळं? अरे तुझ्या बापान दिलं काय घरदार सगळं बांधून?
माझ्या बापाने नाही दिलं, पण आता तुम्ही आमच्या नावावर केलं म्हणलं आमचंच झालं ना सगळं.
मग केलंय ना. हाय पोरग, चला तुला तर लय पुळका होता तुझ्या भावाचा, ही आणली. हाय रे तुला काय हाय का बोलते का गुढी ती? एक प्रेमानं शब्द आहे का तिचा?
अगं पायल, अगं तू लांबची पण नाही ना ग, भावाची तरी एवढं खालून पालून बोलतीस का ग?
कधी खालून पालून बोलले?
मग साखर आणली तर तुझे पैसे गेले, पाण्याला चालले तर मग
साखर नाही आणली, तुम्हाला माहिती का? साखरेच्या डब्यात मी दहा हजार रुपये ठेवले होते, ते गायब झाले म्हणून मी एवढी ओरडले.
एवढी जागीरदार पडली दहा दहा हजार रुपये साखरेच्या डब्यात ठेवायला.
अहो
अहो मी साठवले होते.
चोरी चाळ घेतीस तू सरळ सरळ, पैसेच नव्हते तुझ्याकडं.
मग चोर, अहो चोरीचा आळ घेते
खरंच हो.
मग
म्हणजे होते, गायब झाले म्हणूनच बोलले ना मी.
नाही नाही हो, मी साखर आणली त्यात पैसे नव्हते बिलकुल.
काय रे, आई बापासारखा मी जीव लावतो म्हणलं, तुझं तर जरा बी काम नाही का सासू सासऱ्याला नीटनाटकं बघायचं?
अगं पायल माहितीये का, मला एकुलता एक मुलगा मुलगी नाही, म्हणून मी भावाची पोरगी केली की तुम्हाला पोरीसारखं जीव
ह्या अशी रडून नाटकं करतात
मग
लावशील.
ना म्हणून तुमचं आहे ना.
पाया पडायचं तुझ्या.
मी कधी म्हणलं पाया पडायचं? पण मग चोरी करायचीच नाही ना.
हं?
ह्या येऊन गेल्यानंतर कोणीच आलं नव्हतं.
जिबीला जरा हाड असू दे तुझ्या. हं? तुझ्या बापाची बहीण आहे ना, तिच्या चोरी चाळी घेते. काय यार पद्धत आणि काय चाललंय?
अहो पण त्या घरी आल्यानंतर कोणी आलंच नाही, पैसे गायब झाले. मग मी त्यांना नाही विचारणार तर कोणाला विचारणार? तुम्हीच सांगा बरं,
हम्म विचारायची बी एक पद्धत असती. हम्म सरळ चोरी केली परत यायचं नाही. तुझ्या बापाने जसं काय दिलं सगळं बांधून.
काय झालं का कालवा लावलाय सकाळ सकाळ?
काय झालंय? अरे जरा याला सांग समजून, बैल झालास तू.
तुम्हीच बघा.
काय बैल झालो तुम्ही?
मग सगळं तुझं ऐकवतो.
कशाला तिला काय बोलताय?
तिने जन्म दिला का हिने दिला?
ह्यांनीच दिलं पण आता काय कवर तुमचं ऐकायचं म्या?
मग कवर ऐकायचं म्हणजे अरे एक काम कर, ही आणून देईन पाच मार एकदाच, म्हणजे मोकळा होता ना तुम्ही.
अरे त्या दिवशी साक
स्वतःच्या हाताने प्या ना. मला माझं कशाला नाव येऊन जाता मध्ये पण कामाचं
असं लाज.
काय बोलतो तुला
अरे
काय आई?
अक्कल आहे का? हा बापाला असं बोलतो?
मग नसतं ना ती परवडलं असतं. एखादी पोरगी असती ना ती परवडली असती.
झाली रडायची नाटकं चालू यांची.
पण लाज वाटते का त्याला बापावर हात उचलायला? हे संस्कार दिलेत का तुला? एवढं लहानाचं मोठं याच्यासाठी केलं की तू बापाला असं उलट बोलशील?
औषध
आ
मनात आणलं तर आजही रस्त्यावर नेईन तुला, असं समजू नको तू. बाप आहे, औषध प्यायला सांगू तू.
आता तुम्हीच म्हणता औषध पाज म्हणून, मी काय माझं काय चुकीचं आहे त्यात?
मग अरे मग आई बापाला जर तुम्ही जर जपत नसताल, विचारत नसताल, काय रे तुमच्या तरी जगण्यात आणि आमच्या तरी जगण्यात अर्थ आहे मग? हम्म?
काय जपत नसाल तुम्ही करा आमच्या घराने चोऱ्या, म्हणजे आम्ही तुम्हाला जपू.
अरे मी चोरी नाही केली, ती खोटं सांगते.
मग
आईवर आळ
तुम्ही खोटं
पैसे गेलं
घेताना तुला,
बोलू नका.
तू खोटं बोलतेस, मी खोटं बोलत नाही.
मग पैसे कुठं गेले मला सांगा तेवढं.
मला नाही माहिती पैसे कुठे गेले.
तुमचं काय झालंय मला माहित नाही.
अरे नको तुमची किरकिरी भांडणार, जगाला तमाशा, बावखीचे लोक हे करतात म्हणून आम्ही आपलं तिकडं वेगळं करतो तो खातो ते बी.
तिकडे करून खातायत ना, आता तिकडेच करून खा. रानात पिनात जायची अजिबात गरज नाही.
म्हणजे
आमचं आम्ही बघू काय करायचं ते.
तू अडवणार काय मला रानात जायला?
मग आता आहे ना, करतोय मी.
माझं आहे ते तुझं नाही.
आहे तुमचं पण आता तुम्ही थकलात म्हणून म्हणतोय मी तुम्हाला.
थकला फिकला नाही अजून, आमच्या धमक आहे करायची खायची. आणि तू आडव ये फक्त रानात जाताना मला, मग बघतो तुझ्याकडे बी.
अरे आम्ही राहणार नाही केलं, आम्ही खायचं काय?
हा
हा
दुसऱ्याची जायचं साल धरायची जाऊन परत. अरे साल धरूनच उभे केले.
केलंय ना, मग अजून पण दरांस आलं.
हा अजिबात नाही धरणार. ती मी कमवले, तू नाही कमवलं बाळ. मला आडवाय निघाला रानात नाही जायचं.
मग आता माझं पण कष्ट चालूच की मी काय करीत नाही का काही?
तू जा लोकांची साल धर, मी नाही धरणार, ही माझ आहे.
मी का मी काम करतोय तेच पैसे घरातलं काय होतात तर काय करू?
एक काम कर, हिथं तुझे पैसे गायब होते ना, आम्ही चोऱ्या करतो ना, जा तिकडे एखादं भाड्याने घर घे, नाही तुझ्या सासर हिच्या बापाकडे जा तिथं जा.
आता त्यांचा काय संबंध, त्यांना कशाला मध्ये घेताय तुम्ही?
मग तू चोरीचा जाळ घेते, तुम्हाला इथं आम्ही खपानात म्हणलो काय करायचं?
हा मग झाली चोरी तर झालीच म्हणणार ना.
नाही नाही, मी दादाला फोन करते आणि बोलवून घेते आणि हिचं सांगते सगळी कशी कशी वागते कशी नाही ते.
हम्म
चला आपण,
हे असं खोटं नाटं रडून सांगणार.
चला
जाऊ दे ना, कळू दे ना तुझ्या बापाला एकदा काय करते तू इथं.
चला.
बोलवा, मी पण सांगते.
सांगू दे काय सांगायची ती.
चला.
चल.
कधी येतोय काय माहिती. हे सगळं मलाच बघावं लागणार आहे.
काय चाललंय आता?
बरं आहे बाबा, तुझं बरं आहे का?
हा हा काय झालं
कुठं काय दादाची लई आठवण आली, म्हणलं दादाला भेटायला बोलवा.
तुमचं घरातल्या घरात काय झालं का? डोळे ते लय सुजले. हा
नाही रे, रात्री झोप नाही झाली ना, त्याच्यामुळं माझे डोळे सुजलेत.
बर बर.
अं, दादा कसं बरं आहे ना?
मामा मामा पण आले. काय म्हणता मामा?
राम राम.
राम राम. रानात गेले ते काय?
आत्ता झाले वाटतं.
हा.
रानात गेलतो ना, आता काय सांगायचं.
अजून रानात जायची पाळी संपलीच नाही.
आम्हाला एका एका फोन फोन केला आणि बोलून घेतलंय.
रान.
काय आहे, इच्छाच नव्हती सांगायची तुम्हाला बरं का.
पण सांगितलंच पाहिजे ना काय.
पण आता काय हो, सख्या भावाची तिला वाटलं पोरगी आल्यावर थोडासा आधार होईन, जीव लावण. पण आता तिने ना नको नकोच केले बघा आम्हाला. आणि ते पोरगं बी त्या बायकोच ऐकवतोय राव. काय आता काय सांगायचं.
आमच्या पोरीने
काय बोबट नाही, काय सांगितलं नाही, कधी ऐकलं नाही.
अहो हिच्यावर दहा हजार रुपये चोरीचा. आम्हाला म्हणते इथं राहायचं नाही.
आता सासू आळ घेतली, बाकीच कसं काय झालं?
आता अहो, आता रडू नका, थांबा, मला सविस्तर सांगा हे काय आहे?
अरे
साखर नव्हती म्हणून बुक चहा थोडी साखर आणायला गेली, ती घरात नसेल पोरगी. आता स्वतःच्या पोराच्या घरातून आणायला विचारायचं का हो?
आईने कशाला विचारायचं सुना?
बरं ते तुम्ही तरी कुठं जायचं?
बरं
त्याने दहा हजार रुपये चोरीचा आळ घातला दादा माझ्यावर. मी कशाला रे आपल्या घरात चोरी करून सांग बरं तू.
ते काय सांगायसारखंच नाही, अन्याय झाला.
कोणाला सांगायचं सांगा, बाहेर लोकांना सांगितलं
आणि
आता शेजाऱ्यांनी म्हणल्यावर गोष्ट वेगळी.
तमाशा.
कुठं घरी आहे का ते?
आणि
कुठे?
घरीच आहे
ते तर ते
अय सोमा,
ते झालं आणि नंतर त्यांना शेतात सुद्धा जाऊ देईना दोघं.
का
आमचे, आम्हाला करायचं, तुम्ही रानात नाही जायचं, दुसऱ्याची तर सालन धरायचं आम्ही आत्ता ह्या वयात.
नाही नाही ते काय असेल ते वहीन समोर समोर.
बाकीचं काहीच करू नका त्याला म्हणा तू आणि तुझी बायको तिकडे सालाने राहा, नाहीतर तिकडे गटार उपसायचा.
हा समोर समोर
तुम्ही पाहिलं लोकांची ते धरले ना तरुणपणात सालन.
काय आहे? हा
काय झालं, कधी आला तर?
इकडे इकडे समोर या, समोर येतो, इकडे इकडे इकडे.
तिकडं पुढं पुढे या, म्हणजे काय ऐकून द्या जरा. बराच उद्योग वाढले मला वाटतं.
आता काय
काय झालं?
आता काय झालं म्हणजे आता हे पो बहीण रडती, मेहुणा सांगतोय.
यांना रड रडकुंडीला आणलंय, तू चोरीचा आळ घातलाय.
आता तुमचं नको तेच ऐकाय मिळते.
अहो बाबा, मी नाही रडकुंडीला आणलं,
मग
मग
त्या स्वतःच रडतात.
कमून रडते, तू आळ घातलाय चोरीचा आणि तू पण रानात जाऊन द्याय नाही, काय भानगडे?
अरे अरे दादा, आता तुला काय सांगू, मी खरोखर पैसे चोरीला गेले म्हणूनच मी बोलले ना.
मग याचा अर्थ हे सगळं उभा केलेला गेले असतील कुठं, राहिले असतील विसरून, घेतले तर घेतले, बापानेच घेतलेत कुणी. हा हा
आम्ही घेतले म्हणत नाही, घरात फक्त हिच्याकडे पैसे दिले ते ती म्हणली गेले, आता कुठे गेले तर मला तरी काय माहिती.
मग मग विसरून दुसऱ्या डब्यात गेले असते, मग साखरे डब्यातच जाऊन बसले का?
मी नाही खरं घेतले.
पण त्यांनी आणायचं कुठून?
मी साखरेच्याच डब्यात ठेवले होते आणि त्या घरात येऊन गेल्यानंतर कोणीच आलं नाही.
तू रानात का जाऊन द्याय नाही?
काय आता आता तुम्हाला सांगायचं नव्हतं मला बरं का.
तुम्हाला नाही, तुम्ही नाही, तू नाही, तू सांग आता.
काय गोळ झाला ही ना मला सारखं डुसपूस डुसपूस चालू या, हेच करायचं नाही.
हे आपले आपले शाने नाहीत.
पण मला काय म्हणायचंय, बायकोनी सांगितल्यावर सगळं तुम्हीच ऐका असं कुठं लिहिलंय का? पण तू पण दाब दिला पाहिजे का नाही थोडाफार?
तसं नाही पण
आम्ही लावताना वळण व्यवस्थित लावलं तुला बरं का.
माम
ही न सांगण्यामुळे तुमचं आमचं ऐकून ते वेगळं आहे, पण नवऱ्याचं काम आहे का नाही बायकोला नीट सांगण्याचं?
अहो पण बाय
हे आईबापाने कसं सांभाळ असेल का नाही तुला काय थोडं?
मामा
तुला तुला जर असं वाऱ्यावर सोडला यांनी आधी सोडला असतं काय केलं असतं तू?
हाय सगळं ठीक आहे तुमचं, पण
आणि सालन लावायचे घ्या वयात लावणार आहे सालन तू त्यांना?
आता ही मला जी सांगते ती मला मग अवघड आहे.
आता काठ्यान कोरड्याची भाषा करायच्यात का तुम्हाला तुमच्या घरातल्या घरात एकच पोरगा राहतो त्यांना.
बघा ही बघा हो का.
उद्या या उद्या आपल्याच घरी असं या अण्णाला यांना बाहेर काढलं तुला बरं वाटेल का?
बर दाद,
मग हे यांच्या ह्यांनी करायचं का असं? तू या तू सांगते की यांना असं कर म्हणून. हिला घरी घेऊन जाऊ आपण, मग राहून दे
तसं
अहो पण मी काय म्हणतोय, नीट सांगितलं ऐकायला काय दिलं, घरी कशाला न्यायचे?
बघू.
आणि किती दिवस ठेवणार आपण घरी नेऊ?
घरी नाही तिचं डोकं जर फिरलं असलं तिला सांगावं लागेल समजून.
डोकं फिरलं नाही. अहो आज ही बहीण आहे, ही पोरगी, हिला घरी नेल्या उद्या त्याला ती म्हणेन बाप ऐकलं नाही.
तिला आहे ना दादा.
उद्या यांना दुखणं बाणं काय आलं तर कोण बघणार आहे? आणि मला सांग, तू प्रेग्नेंट राहिली अशा टायमाला तो घरी कंटिन्यू नसला, उद्या तू हाडतोड करते, तुझ्यापाशी यायला कोण आहे? तू आता आम्ही घरचे माणसं पाठवायचे का इकडं? हीच असणार आहेत ना तुला, का येतं सगळं तुला?
अहो किती वेळा मी पण समजून सांगितलं पण कळलं तर पाहिजेत ना.
नाही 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 समजून नाही सांगितलं, खरं सांगायचं. आता पैसे कुठे गेले?
बरं एक काम करा, तुम्ही चुकून दुसऱ्या डब्या ठेवल्यात का बघ ना.
थांबा थांबा तात.
अहो पैसे दुसऱ्या डब्यात आहे इथं,
घ्या. आणि नको नको ती बोलली अहो त्या पैशासाठी.
पण मी साखरेच्याच डब्यात ठेवले होते.
साखरेचे काय डाळ्याच्या डब्यात पैसे मी बघितलेत ना.
मग तुम्हाला एका तुम्हाला तुमचं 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 कार असताना ह्यांना घराच्या बाहेर काढायचं का?
धन्यवाद.
तू तू हिला घरी घेऊन जाऊ.
पहिले हिला हाणले पाहिजे म्हणजे जावाय सुधरून.
हान हाणायचं नाही तुम्ही, आपण व्यवस्थित केलं इथं आले बिघडली ती.
आता का असू दे की पात्र नवऱ्याचं काम आहे ना,
तुम्ही काय करा आठ आठ पंधरा दिवस तिला घेऊन जा, बाकी सगळं व्यवस्थित होईल.
आणि तू खरं खोटं सांगू शकत ना हरभरा डब्यात पैसे मग
अहो दम मला किती चालू तुम्हाला माहित नाही. मी जीवत देईन, तुम्ही असं केलं मी तीच करीन, मग मी कुणाचं ऐकू? तिचं ऐकू काय बापाचं ऐकू सांगा मला.
तुम्ही नांदूच नका. चल लय झालं तुझं बिल.
नको.
तू आमचीच पोरगी असून आम्हालाच हे नाही. हा काय?
पण पुन्हा तक्रार येऊन देऊ नको मग,
नाही.
आणि तुम्ही तुम्हाला तुला एक एकटं जमत नव्हतं आपले सेपरेट करा
माफी माग त्यांच्या आमच्या समोर. एक काम कर, तू दोघांच्या पाया पडा तुम्ही दोघं.
आत्या चुकलं माझं, बापू चुकलं,
बापू चुकलं माझं, पण
अरे अजूनही समजून घ्या, हे सगळं तुमचं यार, तुमच्यासाठीच चाललंय.
करण्यासारखे तुम्ही ती तुमच्यासाठी करते तर
परत नाही असं करणार आता.
काय करा तुम्ही मामाला आठ पंधरा दिवस इथं ठेवा, म्हणजे सगळं रानकीला लागेल.
त्यांना राहून काय करायचं? तुम्हाला मनाने डोके नाही होय तुमची का चांगलं वाईट?
नाही
एकटाच आहे तू, हा एकटाच आहे. उगत उगत तिघ असले वाटेकरी मग म्हणलं असतं बाबा तुमच्यातले तुमच्या जावा जावात काय झालं ह्यांच्यात, पण आई बापच आई बापच बाहेर घराबाहेर काढता का?
दादा चुकलं अरे माझं, परत नाही आता करणार असं.
हिच आहे ना शेजारी पाजारी जाणं उठणं बसणं बंद कर. ही बाहेरून चाललंय बघ सगळं.
दुसऱ्याने केलं म्हणजे लगेच आपापल्या ह्यांनी आजकाल सासू जुन्या काळात देत होत असते ना ताप, उलट झालंय, सोनाच द्यायला लागला सासूला ताप, घराबाहेर काढताय काय?
अरे ते काय ते काय झालं माहितीये का, माझी एक मैत्रीण आहे, ती मला म्हणली का तू जर नाही असं केलं तर तुला काहीच नाही मिळणार.
हा हा चांगलं शिकले, बाकीचे लोक स्वतःचे विचार नाहीत.
मी आल्यावर बरोबर घेऊन जाणार आहेत आम्ही, आहे की नाही?
बरं, चला, हे आणलं होतं खायला, हे आम्हाला बी जायचंय, आम्ही उभे उभे आहात, कसं यावं मोकळ्या हाताने. जरा
राहताल का नीट नाटक अजून तरी?
नको आता राहू.
दादा थांब, दादा थांब की आलाय.
जरा तुम्ही तुम्ही हा चहा करा, थांबा, चहा पी पेते.
काय नाही काय नाही. अरे आहे हे सुखासुखी बघितलं ती होय म्हणले, ह्यात समाधान आहे.
हम्म. आता इथून जर प- हे झालं ना, हिला घेऊन जाऊ.
येतो आम्ही आता.
दादा थांब की, अरे चहा तरी चहा
नाही
नाही नाही.
चल चल, चहा
तरी पिऊन चहा
चहा पिऊ
अरे आ- बरं
नाही थांब, नाही
आल्या सरशी आता पाच
चला, बरं चला
थांब चहा.
मिनिटात समजून सांग, परत तास करू नको हो.
चला.
नाही.